Marathi general knowledge. प्रश्न, राष्ट्रीय युवा दिवस केव्हा साजरा केला जातो? उत्तर, बारा जानेवारी. प्रश्न, राष्ट्रीय विज्ञान दिवस केव्हा साजरा केला जातो? उत्तर, अठ्ठावीस फेब्रुवारी. प्रश्न, राष्ट्रीय पक्षी दिवस केव्हा साजरा केला जातो? उत्तर, बारा नोव्हेंबर. प्रश्न, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे असते? उत्तर, नायट्रोजन. ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत कोणता? उत्तर, सूर्य. प्रश्न, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? उत्तर, न्यूटन. प्रश्न, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? उत्तर, आठ मिनिट वीस सेकंद. प्रश्न, विजेच्या दिव्यात कोणता धातूचा तार वापरतात? उत्तर, टंगस्टन. प्रश्न, मानवी शरीरात जंत कोठे आढळतात? उत्तर, लहान आतड्यात. प्रश्न, रक्तदान वर्षातून किती वेळा करता येते? उत्तर, चार वेळा. प्रश्न, भगवान बुद्ध यांना ज्ञानाची प्राप्ती कोठे झाली होती? उत्तर, बोध गया.